Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
या बागेला सुरुवातीला एवढी भरपूर प्रमाणात नरकळी होती की मादीकळी दिसत नव्हती. तेव्हापासून नर पूर्णपणे गळून मादीकळी तिथं चांगली सेटिंग झाली. झाड एक सुद्धा म्हणजे ट्रेसमध्ये नाही, एकदम फ्रेश असे झाडं आपल्याला बघायला इथं भेटतील.
हे स बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक. बायोसमृद्धीमुळे झाडाची कॅनॉपी का व्यवस्थित र- राहिली, सेटिंग चांगली झाली आणि फुलगळ कळीगळ झाली नाही.
सेटिंग चांगलं.
तर ह्यांना थ्रिप्स मावा दिसत नाही, तेलकट ते तेलाचं काय प्रमाण नाही.
आपण
नंतर सायझर आणि बायोसृष्टी सोडलं आणि चिकट टेप लावला तर चार दिवसात आम्हाला चांगलाचा रिझल्ट मिळाला.
नमस्कार, रामकृष्ण हरी. Rama Agrotech भारतातील जैविक क्षेत्रातील एक अग्रगण्य कंपनीद्वारा आज आपण मुक्काम पोस्ट लोणी येथे आपण मी स्वतः Rama Agrotechचे प्रतिनिधी सूरज थोरात इथं आपण शेतकऱ्यांच्या बांधावरती या डाळिंबाच्या प्लॉटवरती आज आपण इथं आलेलो आहोत. तर सर्वप्रथम आपण शेतकऱ्यांचे म्हणजे शेतकरी बळीराजा जे मित्र आहेत त्यांची आपण सुरुवातीला ओळख करून घेऊ. नमस्कार.
नमस्कार,
सर्वप्रथम आपल्या शेतकरी मित्रांना तुमची ओळख करून द्या.
नानासाहेब सुदाम शिंदे, मुक्काम पोस्ट लोणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
तर आपण ह्या प्लॉटला म्हणजे हा सुरुवातीचा प्लॉट आहे बरोबर, तर ह्या प्लॉटला आपण सुरुवातीपासून Rama Agrotechचे काय काय उत्पादने वापरली?
आपण सुरुवातीला बायोसमृद्धी वापरली, बायोसमृद्धी, रूट मॅजिक आणि नंतर नंतर मायक्रोन्यूटन, पुन्हा निमकरंज आणि नंतर जसे पाहिजे तशा स्टेजवर आपण साठ वीस सोडलं, आ झिरो साठ वीस, राम रामा साठ वीस सोडलं, पुन्हा फॉस्फरिक ॲसिड सोडलं आणि नंतर पुढे जसं जसं स्टेज वाढेल तसं आपण बायोसृष्टीचे
हां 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 निमकरंज झिरो साठ वीस, रामा झिरो साठ वीस म्हणजे बायोसृष्टी सुरुवात केली.
हां ड्रिपमधून सोडलेत पेंडर,
याला आपण एक लिटर बायोक्रांती पण सोडलेलं आहे.
बायोक्रांती सोडलेली आहे.
तर आपण बघू शकतो आपण पहिल्याच वर्षाची बाग आहे. सेटिंग साधारणतः सेटिंग किती असेल अण्णा
त्याला चाळीस ते पन्नास सेटिंग आहे.
पहिल्या वर्षाची? आणि साईज
साईज चारशे ग्रॅमपर्यंत आहे, दोनशे ते चारशे.
दोनशे ते चारशे.
हां, हे भरते चारशे ग्रॅम.
जे रिझल्ट जबरदस्त आलेला आहे.
हम्म.
ह्याला आपण दुसरं काय खतं वापरलेत का?
दुसरे नाहीत का आपण जे फवारण्याचं दुसरे असेल तरच, नाहीतर सगळं
बर, सुरुवातीला बेसळ
बेसळ थोडासा वापरलेला आहे.
झाड एक सुद्धा म्हणजे ट्रेसमध्ये नाही, एकदम फ्रेश असे झाडं आपल्याला बघायला इथं भेटतील. तर आपले Rama Agrotechचे नानासाहेब शिंदे यांनी ह्या पद्धतीने प्रोडक्ट वापरलेले आहे. तर तुम्ही सुरुवातीपासून सांगा कोणते कोणते
सुरुवातीला सुरुवातीला बायोसमृद्धी वापरली. हे बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक. बायोसमृद्धीमुळे झाडाची कॅनॉपी का व्यवस्थित राहिली, सेटिंग चांगली झाली आणि फुलगळ कळीगळ झाली नाही.
सेटिंग चांगलं,
आणि नंतर आम्ही मायक्रोन्यूटन रामा झिरो साठ वीस वापरलं साईजसाठी, त्यानं साईजला चांगला फरक पडला.
त्याचा काय रिझल्ट
आणि नंतर बायोसृष्टी बायोसृष्टी वापरली.
सृष्टी.
बायोसृष्टीनं तर चांगलाच रिझल्ट मिळाला. आणि टेप लावून आम्ही पाहिलं की बायोसृष्टी सोडल्यानंतर सायझर आणि बायोसृष्टी सोडल्या आणि चिकट टेप लावला तर चार दिवसात आम्हाला चांगलाचा रिझल्ट मिळाला. बरेच एक बोट अंतर असं गॅप पडला चार दिवसात चिकटपट्टीत, एवढं असा म्हणजे फरक दिस रिझल्ट आला आम्हाला बायोसृष्टीनं आणि सायझरनं.
रिझल्ट आला. निमकरंज आपल्या फवारण्या कंटिन्यू
आणि निमकरंज फवारणी आम्ही बऱ्या म्हणजे पंधरा दिवसातून एक निमकरंजची फवारणी घेतली आणि घटमुट निम आणि निमकरंज हे ह्याची फवारणी घेतल्या. आणि आता निमकरंज आणि कापूर ह्या ज्या फवारण्या घेत आहे आम्ही सध्या. तर ह्यांना थ्रिप्स मावा दिसत नाही, तेलकट ते तेलाचं काय प्रमाण नाही.
आणि आपण शेतकरी मित्रांनो, या बागेला सुरुवातीला एवढी भरपूर प्रमाणात नरकळी होती की मादीकळी दिसत नव्हती, पण आपण ज्या वेळापासून बायोसमृद्धी रूट मॅजिक दिलं तेव्हापासून नर पूर्णपणे गळून मादीकळी तिथं चांगली सेटिंग झाली आणि जबरदस्त आपण आता इथं बघ बघतच आहेत चाळीस ते पन्नास सेटिंग आहे, पहिलाच बहार आहे. आणि आपण आता आज यांना Rama Agrotechचं रंगारी हे उत्पादन आपण आज ह्या प्लॉटला देत आहे. तर ह्या फवारणीनंतर आज ह्या प्लॉटला आपण परत व्हिजिट देऊन हे कलर, शायनिंग आणि साईज क्या पद्धतीने आलेले आहे आणि का रेट आपल्याला मिळणार आहे हे आपण पुढच्या शूटिंगमध्ये बघणार आहोत.
Rama Agrotechची रंगारी घेऊन आज त्यांच्या प्रतिनिधीने सुद्धा वापर करणार आहे आणि नंतर ह्याचा रिझल्ट आपण चार दिवस आठ दिवसानं पाहणार आहोत आणि नंतर पाहूया की रिझल्ट नेमका कसा येत आहे आणि कसा नाही.
हां.
प्रोडे प्रोजेक्टमुळे जर मा मला तर रिझल्ट आलेला आहे बायोसमृद्धी, निमकरंज, बायोसृष्टी याच्यामुळे रिझल्ट तर एक शंभर टक्के आलेला आहे.
बायोसृष्टी
आणि आता नंतर आपण हे रंगारीचं पाहू आणि रंगारीचा बी काय रिझल्ट येणार अशी मला खात्री आहे.
अ, तुम्ही अ, कंपनीचे जे जे उत्पादन वापरले आणि त्याचं तुम्ही रिझल्ट सांगितला शेतकरी बांधवांना, तर आपण अ, पुन्हा या बागेवरती अ, रंगारी प्रोडक्ट उत्पादन वापरल्यानंतर साईज, चकाकी, शायनिंग ह्या आल्यानंतर आपण इथं म्हणजे पाहणारच आहोत. धन्यवाद.